आपल्यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील आधुनिक खंडोबा जय मल्हार सिरियलचे देवदत्त नागेजी आपल्यामध्ये आलेले आहेत. त्यांचं स्वागत एका वेगळ्या प्रकाराने त्यांच्याकडूनच घेतलेल्या पद्धतीने करावं असं मला वाटतंय. त्याच्यामुळे एकदा होऊन जाऊ द्या. येळकोट येळकोट. त्यांचीच पद्धत पुन्हा घेतो, आवाज जोरात आला नाही. येळकोट येळकोट. प्रभू रामचंद्र आणि अगस्ती मुनींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही akole भूमी, सुभाषपुरी महाराजांच्या आशीर्वादाने पावन झालेलं कळसचं ते गाव, शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आमची पेमगिरी भूमी आणि भारत मातेला वंदन करून मी आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मनापासून स्वागत करतो. देवदत्त नागेजी, सांगलीहून आलेले सतीशराव देशमुख, आमच्या बेंगलोरहून ही कळसला आणि प्रदर्शनाला दुसरी व्हिजिट देणारे भारतातले एक प्रतितयश उद्योगपती मुरली चेरत सर, आमच्या पुणे गुजराती केळवणी मंडळाचे अध्यक्ष ज्यांनी खरंच सागरनी सांगितलं तसं एका मिनिटामध्ये होकार दिला, असे आमचे सगळ्यांचे पुण्यातले लाडके राजेशभाई शहा, हेमंतभाई मनियार, जगड सर, प्रिन्सिपल सर, असे सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आमचे बाबासाहेब देशमुख, मनीषाताई देशमुख, रोहिणीताई देशमुख, प्रियंका पाध्ये, रोहित, सगळी नावं घेतली तर खूप वेळ लागेल. त्याच्यामुळं सन्माननीय व्यासपीठ आणि इथं जमलेल्या सगळ्या पाहुण्यांचं मी पुन्हा स्वागत करतो. सतीशराव, छत्रपती युवा प्रतिष्ठाननी सागरनी सांगितल्याप्रमाणे शिवजयंती एका अनोख्या पद्धतीने साजरा करून शिवाजी महाराजांना हे एक अनोखं वंदन दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं एकदा फार जोरात टाळ्यांचा गजर झाला पाहिजे छत्रपती युवा प्रतिष्ठानसाठी. तीन साडेतीन लाख शेतकरी, फॉरेस्ट अधिकारी संदीप पाटील साहेब यांचं आगमन झालंय. मी विनंती करतो की त्यांना फेटा बांधावा आणि त्यांना स्टेजवर येण्याची मी विनंती करतो. आणि चारशे साडेचारशे कंपन्या या प्रदर्शनामध्ये ज्या वेळेला भाग घेतात त्यावेळेला शिवाजी महाराजांना जर माणसाने खऱ्या मनाने वंदन केलं आणि त्यांच्या आशीर्वादाने एखादा उपक्रम सुरू केला तर त्याचं रूपांतर स्वराज्यात होतं किंवा कळस कृषी प्रदर्शनामध्ये होतं असं म्हणायला अजिबात काही हरकत नाही.
प्रदर्शन हल्ली अनेक प्रदर्शनांचा उल्लेख सागर वाकचौरे यांनी केला. आजकाल कृषी प्रदर्शन म्हणजे पर्यटन व्हायला लागलंय. लोक गंमत करण्यासाठी जातात. पुण्यातली माणसं, मुंबईतली माणसं फार शहाणी राहिलीत असं मला वाटत नाही. ते तर ॲग्रिकल्चरल टुरिझम मधून प्रदर्शन बघायला जातात. पण सागर वाकचौरे आणि छत्रपती युवा प्रतिष्ठान, महेश दादा, तुम्हाला मला सगळ्यांना असं सांगणं आहे, सरपंच साहेब, आता ही जबाबदारी आपली आहे की कळस कृषी प्रदर्शनाचा दर्जा हा वेगळा आहे. कळस कृषी प्रदर्शनाला एका सात्विकतेची जोड आहे आणि कळस कृषी प्रदर्शन हे पर्यटन कधीच होऊ नये. कळस कृषी प्रदर्शन हे शेतीचं नवीन नवीन तंत्र तंत्रज्ञान ग्रामीण भागामध्ये कसं येऊ शकेल ह्याचं एक व्यासपीठ असावं. जसा पंढरपूरला वैष्णवांचा मेळावा जातो, तसं जर मला कृषी प्रदर्शनातनं काही शिकायचं असेल तर मला कळसलाच जायला लागेल. हे ज्या दिवशी कळस कृषी प्रदर्शन करू शकेल त्या दिवशी ती छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती युवा प्रतिष्ठाननी दिलेली सगळ्यात मोठी वंदना असेल. सागर कुठे आहे? सागर हे लक्षात ठेवायला लागेल. आपल्याला आपलं प्रदर्शन हे पर्यटन म्हणून नाही तर देशातलं एक उत्कृष्ट तंत्रज्ञान, शेतीपूरक तंत्रज्ञान देणारं एक प्रदर्शन म्हणून पुढे आणायचंय. आणि त्याच्यासाठी ओळीतनं सतीशरावांपासून, देवदत्तजींपासून, मुरली सरांपासून, राजेशभाईंपासून, हेमंतजींपर्यंत सगळी मंडळी इथं बसलेली आहेत. तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की त्यांच्या संकल्पना, त्यांच्या आयडियाज, त्यांचं मार्गदर्शन. राजेशभाई, आम्हाला कळस कृषी प्रदर्शनाचं पुणे चॅप्टर सुरू करायचं आहे आणि तुम्हाला भेटल्यापासून सागर आमचा तुमच्या एवढ्या प्रेमात पडलाय, तो त्याच्या बायकोच्या किती प्रेमात पडलाय मला माहिती नाही, पण तुमच्या जरा जास्त प्रेमात पडलाय. आणि तो म्हणतो आपल्याला राजेशभाईंचे पैसे नको रोहित भाऊ, पण आपल्याला मार्गदर्शन करून हे अधिकाधिक चांगलं कसं करता येईल. मुरली सर आले, त्यांनी असं सांगितलं की इथे टॉयलेट पासून प्रत्येक गोष्ट सिस्टमॅटिक कशी करता येईल, एंट्री पासून प्रत्येक गोष्ट सिस्टमॅटिक कशी करता येईल, हे आम्हाला निश्चित फार बघायला आवडेल. देवदत्त सर, आमचं लक्ष आहे तुमच्याकडे.
नाही, मी मी सांगता ते सांगतोय त्यांना.
<laughs>
मी इनफॅक्ट मी सांगणार होतो, त्यांच्या पत्नीपेक्षा यांच्यावर किती प्रेम आहे ते सांगतो.
नाही, मुरली सरांवरती आमचं खरंच प्रेम आहे. जर तुम्ही लोकांनी ईशा फाउंडेशन, सद्गुरू जर तुम्हाला माहिती असतील तर त्या ईशा फाउंडेशनचे पहिले सीईओ आणि ईशा फाउंडेशन आज जवळपास त्याचा मी व्यवहाराशी संबंध आणू इच्छित नाही, परंतु आपल्याकडे ती रीत आहे, आकडा सांगितल्याशिवाय आपल्या माकड मनाला ते कळत नाही. चार हजार कोटीचा आज त्या ट्रस्टचं सगळं काम आहे. त्या कामाची पूर्ण परिणिती ही मुरली सरांच्या सकारात्मक दृष्टिकोनातनं आणि त्यांच्या उज्ज्वल हातातनं सुरू झालेली आहे. कृषी प्रदर्शनाचं आणखी एक महेशदादा काम असं आहे की कृषी प्रदर्शन नुसतं भरवून आणि चारशे कंपन्या आणल्या म्हणून आम्ही खूप मोठे झालो असं अजिबात होत नाही. तर ह्या कृषी प्रदर्शनाचा आपल्या सभोवतालवर akole, Sinnar, Sangamner ह्या परिसरावर परिसरावरती किती सकारात्मक परिणाम झालेला आहे हा आपल्याला सागरदादा इथून पुढे बघणं गरजेचं आहे. आम्हाला अतिशय अभिमान आहे की ज्या पद्धतीने ही मुलं काम करतात, ज्या पद्धतीने हे सगळं उभं राहतंय, त्याचा निश्चित इथून पुढे ह्या बाजारपेठेला खूप मदत होणार आहे असं मला वाटतं. आम्ही पुण्यातले काही तरुण उद्योजक सुद्धा इथे आणलेले आहेत. त्यात रोहित आणि प्रियंकाला मी खास करून इथे बोलवलंय आणि त्यांना सांगितलंय की आम्हाला इथून पुढच्या काळामध्ये देशभरातनं वेगवेगळ्या स्टार्टअप ज्या आहेत त्या आमच्या कळस कृषी प्रदर्शनाशी कशा निगडीत होतील, नुसतं तंत्रज्ञान नाही तर शेतकऱ्यांना आम्हाला बाजारपेठ कशी उपलब्ध करून देता येईल, शेतकऱ्यांच्या हातामध्ये मुबलक पैसा कसा उपलब्ध करून देता येईल, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय, फुलशेती यांचे नवीन नवीन तंत्रज्ञान ह्या भागात कसे आणता येईल ते आम्हाला बघायचं आहे. त्याच्यासाठी आम्ही डॉक्टर विशाल सरदेशपांडे, विशाल सरदेशपांडे खरंच पुन्हा एक इतके मोठे उद्योगपती आहेत, संशोधक आहेत, पण इतकी सादगी आहे त्या माणसामध्ये. I I T मुंबईची एक पूर्ण टीम त्यांनी इथे बोलवली आणि आज दुपारी तीन वाजता ते टॉक देण्यासाठी कालपासून आमच्या बरोबर आहेत. इतक्या छान गप्पा ते मारतात. ते स्वतः मोठे शेतकरी आहेत, परभणीला त्यांची चिकूची शेती आहे. त्यांचे त्यांच्या भावाने हुरडा पिझ्झा हुरडा पिझ्झा असं काही नवीन संकल्पना परभणीमध्ये आणलेली आहे आणि तो हुरडा पिझ्झा खायला चार चार हजार लोक परभणीत जमतात असं काल मला समजलंय. तर आम्हाला प्रत्येकालाही तिथे तो हुरडा, सागरदादा एकदा तुम्हाला विश्रांती म्हणून परभणीलाच घेऊन जातो तो हुरडा पिझ्झा खाण्याकरिता. तर आम्हाला प्रत्येकाला असे मार्गदर्शक मिळावे आणि विशेषतः कळस कृषी प्रदर्शनाला असे मार्गदर्शक मिळावे आणि अगस्ती ऋषींच्या कृपेने, प्रभू रामचंद्रांच्या कृपेने असे मार्गदर्शक इथे येतात, ह्या व्यासपीठावरती बसतात. सागर वाकचौरेंचं अतिशय भावनिक असं भाषण ते ऐकून घेतात. Sir, it was more of emotion what he spoke. You have to understand. He he is not a very seasoned, मी मला एक एकच मिनिटं घेतो. He is not a very seasoned speaker, but whatever he spoke was his heart. And uh, yes, and uh, मैं अभी हिंदी में बात करता हूं तो उनको भी समझ में आएगा. वो रोते रोते एक स्टेटमेंट रुका है सर.
क्योंकि बहुत दिक्कतें आती है, इतना आसान नहीं है akole जैसे जगह में ये पूरा खड़ा करना है और उनकी जो दिक्कतें हैं वो एक अलग तरीके की है. वो जब भी हम फोन करते हैं, मैं दिन के ऑफिस टाइम में सागर का फोन कभी नहीं उठाता हूं, क्योंकि दस मिनट सागर से बात करने के सिवा सागर का मन नहीं भरता है. तो सागर का बहुत इमोशन है और ये पूरा मैंने टीम देखा है सागर जी का, उनका सबका, for them this is not money, for them this is passion. उनके लिए वो पैशन है, ये सेवा है. और मेरे को ऐसा लगता है ये सेवा ही है जिसका कारण है कि नासिक में बारिश हुआ, संगमनेर में बारिश हुआ, पर अकोला में बारिश नहीं हुआ. तो उस सेवा के लिए भी एक बार जोरदार ताली होनी चाहिए. कृषी प्रदर्शनातच नाही तर एकंदरीत अर्थव्यवस्थेमध्ये जोपर्यंत महिलांचा सहभाग असणार नाही तोपर्यंत आपल्या देशाचं आणि आपल्या समाजाची प्रगती होणार नाही. मला एक कायम वाटतं, महिला सक्षम तर कृषी भक्कम, आणि महिला सक्षम तर कृषी भक्कम ह्याचं जिवंत उदाहरण आज सकाळी ह्या सगळ्यांनी पाहिलंय. आमच्या पेमगिरीचा रणरागिणी गट ह्यांनी पाहिला, किती मनापासून ते ह्या सगळ्यांचं आदरातिथ्य स्वयंपाक करत होते. तर सागरदादा, आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये महिलांचं जे कृषीमधलं काही सहभाग असेल तो कसा वाढवता येईल हे आपण दोघं निश्चित बसून प्लॅन करू. आता आपल्याला ते नाही म्हणाले तरी आपण मार्गदर्शनाला त्यांच्या दारात जाऊन बसू. आता पत्ते सगळे तुम्हाला माहिती आहेत, त्याच्यामुळे ते कसं करता येईल. राजेशभाई, मी ह्याच व्यासपीठावरनं एक विशेष विनंती तुम्हाला करणार आहे. तुम्ही पुणे गुजराती केळवणी मंडळाचे अध्यक्ष आहात आणि आमच्या पेमगिरीमध्ये शहाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेब राहायचे. तेवीस तारखेला शहाजी महाराजांची पुण्यतिथी असते आणि शहाजी महाराजांचं पुणे विद्यापीठात आम्हाला अध्ययन केंद्र सुरू करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा आहे. त्याचं बऱ्यापैकी जे लिटरेचर आहे किंवा रिसर्च आहे प्राथमिक, तो आमचा पूर्ण झालेला आहे. मी तुम्हाला अजिबात कल्पना न देता तुम्ही नाहीच म्हणणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला विचारतोय की हे शहाजी महाराजांचं अध्ययन केंद्र एच व्ही देसाई कॉलेजमध्ये आपण सुरू करावं. त्याला पेमगिरीची सर्वार्थाने मदत असेल, पेमगिरीचा प्रत्येक माणूस तुमच्या मागे उभे राहील. राजेश भाईंना आणि प्रिन्सिपल सरांना सारखं सारखं फोन करून विनंती करण्याचं कारण हे पण एक होतं की आमचे गोडसे साहेब, आमचे सरपंच आमच्या गावाचे इथे आहेत, तर त्यांच्या समोर मी हे सांगतो की तेवीस तारखेला आपण एक पहिला कार्यक्रम घेऊया. कार्यक्रमाची तयारी सगळे आम्ही करतो, छोटेखानी शंभर दीडशे लोकांचा कार्यक्रम करूया. परंतु शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल बरंच इतिहासामध्ये लिहिलं गेलंय. आमचे अनसंग हिरो राहिलेत शहाजी महाराज, त्यांचं एक अध्ययन केंद्र पुण्यामध्ये सुरू व्हावं आणि आपल्यासारख्या विद्वान लोकांच्या मध्ये ते सुरू झालं तर तेवीस तारखेला तुम्ही नाही बोलवलं तरी आम्ही सगळे त्या दारावरती येऊन बसू आणि मग कार्यक्रम आम्ही बरोबर घेऊ. हॉलचा पत्ता मला माहिती आहे, पार्किंग केल्या केल्या हॉल खाली आहे.
दुसरी एक आनंदाची गोष्ट मला सागरदादा इथनं सांगायची आणि एक मिनिट तुम्हाला वर बोलवायचं आहे, त्याच्यासाठी संदीप सर, पाटील साहेब या वरती, या सागरदादा यावरती. आमच्या देवदत्त नागे सरांच्या आणि आमच्या बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते डॉक्टर किरण लहामटेजी असताना आम्ही पेमगिरीमध्ये देशातल्या सगळ्यात उंच गदेचं अनावरण करून घेतलं होतं. आणि एक अतिशय आनंदाची बातमी मला तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची आहे, जी आत्ताच आली आहे गोडसे साहेबांकडे आणि आमच्याकडे. गोडसे साहेबां बापूंना मी विनंती करतो पुढे यायला. आमच्या त्या गदेचं इंडिया बुक्स ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेली आहे. त्या गदेचे शिल्पकार त्या गदेचे शिल्पकार राजेंद्र उर्फ बाबासाहेब देशमुख देखील इथं आहेत. मी नागे सरांना, राजेश भाईंना, मुरली सरांना आणि सतीशजींना विनंती करतो, पाटील साहेबांना देखील, की आम्हाला मिळालेलं सर्टिफिकेट आमच्या गोडसे साहेबांना आणि सागरदादांनी पण ते समर्पित करावं. इतिहास आणि कृषीची इतकी योग्य अशी सांगड आम्हाला घालता येते आणि त्याच्यासाठी आम्हाला छत्रपती युवा प्रतिष्ठानची इतकी मदत होते, त्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा छत्रपती युवा प्रतिष्ठानचे प्रचंड आभार मानतो, akole वासियांचे आभार मानतो, आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे आभार मानतो. आणि मी पुन्हा एकदा राजेशभाई असतील, आमचे मुरली सर असतील, सतीशराव असतील, यांना मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला खरंच तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. ह्याचं वटवृक्षामध्ये जर रूपांतर करायचं असेल तर we are going to need your ideas आणि आम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला थोडासा तुमच्या वेळेप्रमाणे त्रास देण्याकरता येऊ. हे अधिकाधिक कसं आम्हाला सक्षम करता येईल, रोहित आणि प्रियंका आपल्यालाही तुम्हालाही बोलवण्याचं कारण तेच आहे, आपल्याला हे देश पातळीवर, जागतिक पातळीवर कसं नेता येईल. आणि सागर वाकचौरेंनी पाहिलेलं जे स्वप्न आहे की हे ग्रामीण भागातलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन आहे, मी तुम्हाला आज इथनं एक शब्द देतो, हे जगातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. ज्या दिवशी हे जगातलं सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन होईल त्याच्यानंतर आपण परत हे प्रदर्शन बघायला यायचं नाही, मग आपोआप जगातली सगळी लोक बघायला येतील. पाटील साहेब, आपण पण इथे आलात आमच्या विनंतीला मान देऊन. पाटील साहेब, मला खूप प्रचंड आदर आहे. सकाळी तुमचं फॉरेस्टचं गेस्ट हाऊस आम्ही वापरलं, धन्यवाद त्याच्याबद्दल. आता आपल्या प्रथेप्रमाणे आपण पाहुण्यांचा सत्कार करू.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.